कालच वडील गेले, रविवारी सकाळी निघून जातात ते, कारण सोमवारी त्यांची अपॉइंटमेंट असते. आणि मग त्यांना कुठली भाजी आवडेल काय, म्हणून मी बऱ्याच भाज्या आणून ठेवल्या होत्या घरात. मग त्यातलीच आता ही लाल भोपळ्याची भाजी म्हटलं करून टाकते. मग मस्त मिरच्या अशा छान तळून फोडणीला दिलं, मोहरी जिरे वगैरे सगळं. आणि आलं लसूणची जी मी पेस्ट करते त्याच्यात थोडं जिरं कोथिंबीर पण टाकते. आणि हे सगळं आता फ्राय झालेलं आहे. मस्त हे लाल भोपळे धुवून घेतले छान. लाल भोपळ्याचे आपण मोठेच तुकडे करतो कारण ते लगेच गळतात ना, मग ते जेवताना ते अगदीच छोटे छोटे येतात हातात म्हणून. आणि आता त्याला अशी मस्तपैकी आपण ह्याच्यात बघा, आता हे मी काय टाकलं, धणे जिरे पावडर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि मस्त अशी तयार होणार आहे आपली ही भाजी. अशी छान आता झाकण ठेवून देते. झाकण ठेवलं की जरा 10 मिनटामध्ये भाजी आपली तयार होऊन जाते. हिच्यात काय फार जास्त मेहनत नसते आपली. धणे जिरे पावडर, हळद हे आपलं नेहमीप्रमाणे. काय आता भाजी करणं म्हणजे काय फार मोठी गोष्ट नसते. वेगळी काही करायचं असेल रेसिपी तर ठीक आहे, पण आता सकाळी सकाळी बनवली तर म्हटलं करून टाकते व्हिडिओ, दुसरं काही असं विशेष नाही. झाली आहे भाजी बघा आता ही मस्त कोथिंबीर मी आता जरा स्वस्त झाली आहे ना, मग आता ती चिरून ठेवलेली होती फ्रीजमध्ये, पाण्यात ठेवली होती भिजत, तिचं सगळं निघालं धूळ वगैरे. आता अशी गरमागरम भाजी आणि चपाती आपली तयारच आहे, पीठ तयार आहे माझं मळलेलं. आता तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते मला सांगा कमेंटमध्ये.